हा या काय अर्धी आहे काशी डोक्यावर. हा चला.
आंसुओं का चूरन चबा के मैंने।
सो गाईज, आता रेडी होऊन आता आम्ही निघतोय टायगर पॉइंटला.
गाईज, मी गरीब आहे.
गुड्डी.
काय नाही का बेडवर फॉर्मला आहे गुड्डी.
हे नाही मला होप्स आहे, बघू भेटला तर नशीब, नाही तर कालोखात फोटो काढू.
होप्स आहेत, होप्स. अंकल, चिकन मॅगी बना के रखो आते.
ओ भार्गवला चिकन मॅगी पाहिजे.
गर्दी बघ. वाव, गाडी बघ समोर, वाव.
भार्गव, कोणती गाडी आहे ती?
कुठली तरी आहे नाही.
लॅम्बॉर्गिनी. ये हो, लॅम्बॉर्गिनी आहे तो. हा तो या आहे ना पुढं, ते पुढे होत.
लॅम्बोर्गिनी आहे. ती लॅम्बोर्गिनी तरी काय घेते? चालवणार सुट्ट्या बघ कसं.
ए, ते उंट कुठून आला? इथं असतात उंट.
टायगरच्या जागी उंट. टायगर पॉइंटला उंट. तू टायगर पॉइंट पहिल्यांदा आली आहे.
पहिल्यांदाच आले. पॉइंटला आम्ही आलेलो आहोत गाईस. सो गाईज, मी तर टायगर पॉइंटला फर्स्ट टाइम आले, मला हे माहीतच नव्हतं. पहिल्यांदा बघते मी डोंगरचा व्ह्यू बघत बघत खाऊ शकतो आणि मन झालं तर उडी पण मारू शकतो. तर ओके खिलाडी, हे कर ना. मोले, I love you. पण बोलली बाय.
झाली ना.
ते बोल ना, ते बोल ना, जिजूंना सांग ना, आहो मला पाव खायचं मन झालं. ते बोलतात ते कपल तसं.
आम व्हिडिओ के
व्हॉइस तसा आला पाहिजे तुझा.
क्या खायचे?
बोल.
क्या खाओगे बाबू?
क्या खाओगे गाइस?
नाही
तू आवाज दे ना. सुनो. हा बोलो बाबू, बोला ना. ट्रेंड केला. असं कर ना तेवाला. काय पाहिजे भाविका तुला?
ठेव ना इथं.
मक्याची भजी, मक्याची भजी.
मक्या नाही
डॉन बॉस्को.
इथे पाच कर आहेत. एकच इथं ठेव ना.
भाविकाचे काय का कॉर्न भजा आलेले आहेत. मक्याच्या भज्या नाही, कॉर्न भजा.
बाय खा तू, तू खा, मग तुझा फोटो काढ. नाही, मी फोटो काढ पहिला. जा ना.
यांचा काय चाललंय?
भारी लागतात. हम्म. चल ना, नको कमी तू माझं काय
आम्ही आता इथे तीनशे रुपयाची कॉर्न भजी खातोय. तीनशे रुपये आम्ही अख्खी गोल आणली असती, पण ती बात वेगळी आहे, पण ठीक आहे.
तीनशे रुपयाला एक डिश काय?
एक गोला पाहिजे तुला. मग
डोलं बघ ना यांचं.
तनु या पण नाही का तू?
नाही, अजून सोडला नाही ना उपास भाजीशी.
सोराचा
अरे भाजीच ना ती.
नाही नाही, असं नाही, नंतर.
काय खाते तू आता? काय खाते तू?
मी हाय कोण माहिरा, मायरा सारखी येऊन आमची प्रॅक्टिस बंद करते.
तिथं ठेवा सगळ्या दिसेल.
नको ना माहिरा, चल तिकडे.
हो सगळी.
बायकोची जोडी जोड्यानं त्यावी जेवणाची तयारी करतायत.
नाही का सजवाजाची बैलजोडी.
बाबा बैलजोडी बोलले तुम्हाला. जीजू बघा कसे हेल्प करतायत.
नाका लसूण टाक ना तुला.
मसाला त्याच्यात
एक जण बनवते कोलबी, सुखा कोलबी काय, आणि ही काय या काय
त्याच्यात ब्लॅक
हे मायरा चावी कुठे ठेवली?
ये क्या है?
कोलबी फ्रायसाठी.
कोलबी फ्राय साठी कोटिंग करते भाविका. काय बोलतात ते दोन सुहगरणी, काय बोलतात ते सुहगरणी, काय सुगरण, दोन सुगरणी.
सुहाग ती बघ ना, थोबाड्यावर तर मारील तेव्हा बसेल.
अगं
तू या साईडला ना, तर माझं नाही जमत आहे.
ए तो येऊच.
बाबा जावा जावा असला केवढे नखरे केले असते हवी.
ए तो का
अगं थांब मी करते, थांब मी करते, थांब मी करते.
तेव्हा एवढी कोणा खात नसते.
ए नंतर कर, चल निघ चल.
मोप शानी आहे.
आपली कोलबी झालेली आहे रेडी.
वाटी तोडता लागते जायला गाड लागते.
मार एक फटका मार तुटता का बघ.
एकदा रे एकदा त्या होलीची लाकडं तोडायची होत्या का, असं मी लाकूड ठेवला असा आडवा, जोरात उडी मारलं ना असं पडलो नाही.
आता हे मी म्यूट करू का नको?
नको ए सॉरी कर
नाही करणार.
चल ना.
चप्पल नाही ना.
सो फायनली मार्गशीर्ष संपलेला आहे आणि
गाईज रात्री
ती पण डोक्यावर घेऊन नाचते.
सो फायनली मार्गशीर्ष संपलेला आहे आणि
बोल.
फायनली मार्गशीर्ष संपलेला आहे आणि सगळ्यांचा उपवास सुटलेला आहे. सगळ्यांचा म्हणजे एक दोन तीन, माझा नाही, तिचा नाही सुटला, माझा नाही सुटला, माझा.
माझा आहे. थांब त्यांनी बारीक पोरांसारखी कुठे लपायला आली. बघा गाईस, आणि गुड्डी मावशी बंद करत.
सकाळी साडेपाच वाजता घाई घाई साडेपाच वाजता वरती पोहोचायचंय अभिषेकसाठी. असं घाई घाई चालू आहे. जीजू घाल घाल शिव्या घालतात जीजू, घाल घाल. असे फटकन आम्ही काय पण करून निघालोय ना. आता बघूया किती वाजताच पोचायला, का गाडीत अजून खातो. आता आम्ही पायथ्याशी आलेले आहोत गाईस.
नवस आहे माझ्याला घेऊन जातात.
काय हा जीजू धोती घालून आलेत.
तिने आंघोळ केली.
ओ
ते बरं ते.
आज आम्हाला आतमध्ये नाही जाऊन दिलं, तर आम्ही बाहेर मांडी घालून बसलोय. तर आमचा पोपट झाला गपचूप आम्हाला वापस लाईनात पाठवले. अभिषेक असू
असू दे, आम्ही आमच्या नवऱ्यांसोबत येऊ.
भावेश
हॅलो गाईस, मी खूप होप करत होतो खूप छान फोटो काढायला भेटेल.
भावेश जोडीने येणार आहे.
होप मेरे पाणी का चुरा चुरा हो गए.
पोपट झाला आमचा.
असू दे. ए, झूम- तोंड का असं घेते तू?
आई माऊलीचा.
उदो उदो.
मोबाईल बंद करा.
ओके चालेल,
चला चला ताई.
चला. टिकला कुठे लावला तुम्ही?
नाही माहेरच्या पाहायला इथे.
नाही तुझा टिकला कुठे? जरा केसांवर टिकला लागला अख्खा.
सो गाईज, सकाळ सकाळी मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही फोटोज आणि रील्स काढणार. जाम फोटो आणि जाम रील काढणार. ट्रान्झिशन बाकी आहे आमची.
Three to one go. हा या काय अर्धी आहे काशी डोक्यावर. हा चला. खालच्या. Three to one go.
सांगा आता.